नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव वाढणार का? कांदा बाजारभावाचे काय आहे गणित? कांदा बाजारभाव कितीपर्यंत वाढणार, काय आहे सविस्तर चर्चा. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत कांदा बाजारभाव वाढणार, कांदा बाजारभाव वाढणार, परंतु आता कांदा बाजारभाव खरंच वाढणार आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे बांगलादेश या देशातून मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्य असेल यांच्यातून वाढली आहे. याचा परिणाम असा होणार आहे, येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कांदा 3000च्या पार जाणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याला बांगलादेशमध्ये चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं कांदा बाजारभाव 15 ते 25 रुपयापर्यंत स्थिर आहे, परंतु आता कांदा बाजारभाव 30 रुपयाच्या पार सुद्धा जाणार आहे. कारण बांगलादेशामध्ये कांद्याचा मोठा तुटवडा जाणवलेला आहे आणि महाराष्ट्रातील कांद्याला त्या ठिकाणी चांगली मागणी मिळत आहे. म्हणजेच कांदा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये 3000 3500च्या वर सुद्धा जाऊ शकतो. काय आहे गणित, महाराष्ट्रातील कांदा का बाजारभाव वाढणार, तर किती आवक आले आपल्याला महाराष्ट्रातून, किती बाजारभाव मिळणार, किती आवक तिकडे आपल्याला पाठवायची आहे, याविषयीची सविस्तर चर्चा आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर कांदा बाजारभाव 15 ते 22 रुपये आहे. सरासरी तुलना जर केली आपण 2024च्या तुलनेमध्ये बाजारभाव अजूनही 30 ते 40% कमी आहे. गेल्या वर्षी यावेळेस 30 ते 35 रुपये बाजारभाव होते. मग आता कांदा बाजारभाव ऑगस्टमध्ये बदलणार का? तर याचं सर्वात मोठं कारण आहे तर आंतरराष्ट्रीय जे काही धोरण आहे महाराष्ट्राचं किंवा देशाचं, तर ते कांद्याविषयी जर सकारात्मक झालं तरच कांदा बाजारभाव बदलणार आहे. बाहेरच्या देशामध्ये जास्त प्रमाणात कांदा जर पाठवला गेला तर देशांतर्गत कांद्याचे बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर 15 ते 22चा दर हा स्थिर आहे. बाजारभाव कमीही होत नाही आणि जास्तही होत नाही. एका महिन्यापासून साधारणतः एवढाच बाजारभाव टिकून आहे. परंतु आता जर एक्सपोर्ट चांगला चालू झाला तर महाराष्ट्रातील कांद्याला 30 रुपयापर्यंत बाजारभाव मिळण्याची संकेत आहे. ही आहे आजच्या कांद्याविषयीची ऑगस्टमधील कांदा बाजारभावाविषयीची सविस्तर माहिती. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर बाहेरच्या देशामध्ये कांदा जो जात आहे हा थोडासा कमी झाला आहे. पावसाचं वातावरण असेल, समुद्रमार्गी जर बघितला आपण तर वाहतूक थोडे दिवस जून जुलै ऑगस्टपर्यंत मंदावलेली असते, परंतु आता नारळी पौर्णिमेनंतर समुद्रातील वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू होत असते. मग आता ही वाहतूक चालू झाल्यानंतर एक्सपोर्टचा कांदा हा बाहेरच्या देशामध्ये जास्त आहे. महाराष्ट्रातील कांदा जो आहे जास्त करून दुबई असेल, त्याचबरोबर बांगलादेश असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जात असतो. मग आता हा कांदा जर तिकडे गेला तर महाराष्ट्रातील कांद्याला तिथं चांगला बाजारभाव मिळत आहे. त्याचा परिणाम राज्यातील किंवा देशातील कांदा जो आहे हा चांगल्या विक्रीला जाणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांना अजून 10 दिवस 15 दिवस तरी वाट पाहावी लागणार आहे. जर आंतरराष्ट्रीय ट्रेडिंग एक्सपोर्ट जर व्यवस्थित झाला, चांगल्या सुप्रतीने कांदा जर बाहेर जायला सुरुवात झाली तर महाराष्ट्रातील कांदा 30 रुपयाच्या वर जाण्याची शक्यता आहे. कारण का आपण बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांकडे अजून स्टॉक शिल्लक आहे. 90% शेतकऱ्यांनी अजून आपला स्टॉक काढलेला नाही. जेव्हा बाजारभाव वाढेल, सुरुवात होईल, त्यावेळी शेतकरी हळूहळू चाळी सोडण्यास सुरुवात होणार आहे.
जर ट्रेडिंग जी चांगल्या प्रमाणात जर चालली तर शेतकरी कांदा काढणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जर बघितलं तर बहुतेक ठिकाणी कांदा यावर्षी थोडासा कमी आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जे MP असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे राज्य असतील, या ठिकाणी यावर्षी बाकीच्या तुलनेमध्ये कांदा कमी आहे. आता बांगलादेशमध्ये भारताचा कांदा जो आहे 23,290 रुपये प्रति टनाने जात आहे, म्हणजे साधारणपणे 30 रुपयाच्या घरात हा कांदा जात आहे. जर आपल्याला बघितलं तर कांद्याची मागणी, पुरवठा आणि आवक आणि कांद्याची निर्यात या 3-4 गोष्टींवरती कांद्याचे बाजारभावाचं गणित इथून पुढे ठरणार आहे. कांदा बाजारभाव नक्की 30 रुपयाचा आकडा पार करणार का, तर हे बघणं महत्त्वाचं आहे. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारभावाचे डेली अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायचे असतील तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोलापूरमध्ये जास्तीत जास्त 25 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेलेला आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी 15 ते 20 रुपये, 20 ते 21, 22 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण त्या चॅनलच्या माध्यमातून कांदा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल यांचे लेटेस्ट अपडेट टाकत असतो. सध्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, कळवण असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, या सर्व मार्केटचे लेटेस्ट अपडेट टाकत असतो. सध्या 2500 हायेस्टपर्यंत बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव असेल तो सुधारलेला आहे. कांदा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे, परंतु याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रेडिंग महत्त्वाचं आहे. चांगल्या पद्धतीने ट्रेडिंगचे बाजारभाव जर राहिले तर आपल्या महाराष्ट्रातील कांदा हा लवकर सुधरेल, यात काही शंका नाही. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.